पेठवडगाव येथे raju shetty यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आले. त्यांनी निवेदिता माने यांच्यासह भाजपा व मोदींवर चांगलंच तोंडसुख घेतलं. आपल्या गमतीदार भाषणाने त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. पाहूया ते काय म्हणाले.
अध्यक्ष होईपर्यंत तुमच्याकडे होतं, आता म्हणजे तिकडे काय द्यायचं कमी? या जिल्ह्यातल्या जनतेने, पक्षाच्या लोकांनी काय कमी दिलं? अरे आम्हाला अभिमान होता, एक काळ असा होता, मी सुद्धा त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महत्त्वाची कामगिरी करत होतो आणि त्यावेळेला कोल्हापूर जिल्ह्याचा आवाज देशाच्या पार्लमेंट वाचवण्याच्यासाठी बाबासाहेब मानेंच्या वतीनं रूपानं एक ताट करण्याचा माणूस हा या जिल्ह्यात उभा राहत होता. कधी कुणाला बळी पडत होता, कधी कुणाच्या समोर लाचार होत होता. हीच परंपरा चालवण्याच्यासाठी तुमच्या मदतीने दहा वर्ष आम्ही ताईंना त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवलं. आनंद आहे, माझी काही तक्रार नाही. त्यांच्या चिरंजीवांना संधी दिली जिल्हा परिषदेवर. कशासाठी तुम्ही हे करता? ही छप्पन इंचाची छाती माझी. आम्ही त्यांना एकच सांगतो की तुमची छप्पन इंचाची छाती आहे, तुम्ही सोडून आणणार लोक. आमचा कुलभूषण जाधव गेले अडीच वर्ष तुरुंगात आहे पाकिस्तानच्या, त्याला सोडून आणण्याची धमक दाखवा. नाही धमक दाखवली. तो बिचारा तिथंच आहे, तिथं त्याचे आई वडील त्या ठिकाणी तडफडत आहेत. त्याला सोडून आणण्याच्यासाठी या देशाची शक्ती दाखवण्याच्या संबंधीची कुवत आजच्या राज्यकर्त्यांनी दाखवलेली नाही. आणि म्हणून त्यांच्याबद्दलचा विचार काय करायचा? यांच्याकडून देशाचं संरक्षण होणार नाही, यांच्याकडून शेतकऱ्याचं संरक्षण होणार नाही, यांच्याकडून भ्रष्टाचाराला आम्ही चोख उत्तर देऊ म्हणून सांगितलं, तो भ्रष्टाचार संपणार नाही. आणि त्याचं कारण सत्तेचा गैरवापर करण्याच्यासाठीच या ठिकाणी आपण सत्तेवर बसलो ही भूमिका घेऊन आज त्या ठिकाणी पावलं टाकायला लागली. आता हे सगळं चित्र, निवडणूक आली, लोकांना काय सांगायचं, काही सांगण्यासारखं नाही. मग सांगायला लागले की जवानांनी त्याग केला त्या त्यागाचं आठवण ठेवून मतदान करा. अरे जवानांनी त्याग केला आणि त्याची किंमत तुम्ही वाचता, त्याचा लाभ तुम्ही घेता. ज्यांनी किंमत दिली, ज्यांनी शौर्य दाखवलं त्याचा सन्मान करायचा असतो, त्याच्याकडून भीक मागायची नसती, त्याच्या पाठीशी उभं राहायचं. ही त्याच्या पाठीशी उभं राहायची ताकद आज मोदी साहेब त्या ठिकाणी दाखवत नाही.
आणि करतात का विरोधकांच्यावर टीका, राजीव गांधी, राहुल गांधीवर टीका, त्याच्या आईवर टीका, अन्य पक्षाच्या नेत्यांच्यावर टीका. ज्या राज्यात गेल्याच्या नंतर तिथं कोणते महत्त्वाचं नाव असेल त्याला शिव्या घालायच्या. जाईल त्या ठिकाणी सांगतात गांधी नेहरूंनी देशाचं वाटोळं केलं. देश स्वतंत्र नव्हता त्यावेळेला नेहरू आयुष्यातली अकरा वर्ष तुरुंगात होते. तुरुंगातनं सुटका झाली, देश स्वतंत्र झाला, या देशाला लोकशाहीचं राज्य द्यायचं काम त्यांनी केलं. इंदिरा गांधी त्याच्यानंतर आले, देशाच्या गरीब माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक त्यांनी केली. पाकिस्तान आणि बांगलादेश, त्यावेळी बांगलादेश नव्हता, या देशामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोर पाठवायला सुरुवात केली. इंदिरा गांधींनी सांगितलं पाकिस्तानने हे थांबवा, पाकिस्तानने ऐकलं नाही, पुन्हा या ठिकाणी निर्वासित पाठवले. इंदिरा गांधींनी सैन्य पाठवलं आणि एका देशाचे दोन तुकडे केले, बांगलादेश केला. आणि जगाला कळलं बाईच्या हातात सत्ता असली तर ही हिंदुस्थानाची बाई आहे, झाशीच्या राणीची परंपरा चालवणारी बाई आहे. जर या देशावर तुमचे हात करत असेल तो हात छाटून टाकण्याची ताकद आमच्या भगिनीच्याकडे सुद्धा आहे. हा इतिहास इंदिरा गांधींनी तयार केला. आणि मोदी म्हणतात की ह्यांनी काय केलं. तीच गोष्ट राजीव गांधीच्या बद्दल. एक तरुण माणूस आधुनिक विज्ञानाचा स्वीकार करून देश पुढे न्यायला लागला. आज कुठेही तुम्ही गेलो की मोबाईल दिसतो. हा मोबाईल आणला कुणी? राजीव गांधींनी आणला. पूर्वी चमका लावायला लागायचं, चमका लावायचं म्हणजे दिवस दिवस बसायला लागायचं. आता मी रस्त्याने बघतो, खुरपायला लागलेली बाई सुद्धा कानावर मोबाईल. मग ती गमतीची गोष्ट आहे, कोणाशी बोलती कोणाला माहिती, पण बोल. हे चित्र केलं आणि हे राजीव गांधींनी केलं. आणि मोदी साहेब म्हणतात ह्यांनी काय केलं. अरे बाबा तू काय दिवे लावले ते एकदा तर सांग. तू फक्त शेतकऱ्यांचं वाटोळं केलं, तू बेकारांचं वाटोळं केलं, कारखानदारी या देशातली बंद पाडली आणि मोठी मोठी भाषणं करून फक्त शिव्या दिल्या. आता त्या शिव्या द्यायला माझा सुद्धा नंबर लागला. चार पाच ठिकाणी ते जाऊन आले आणि जाईल त्या ठिकाणी हल्ला कोणावर? sharadpawar. आणि पुष्पाने हल्ला केला. म्हणजे शरद पवारांची स्थिती फार वाईट आहे, बहुत बुरी हो गई. उनका भतीजा उनको अपने घर से सब दूर कर रहा है. उनकी जो पार्टी है, त्यांचा जो पक्ष आहे, त्याच्यावरचं नियंत्रण, त्याच्यावरचं कंट्रोल त्यांच्या घरातली माणसं करायला लागली. आता ह्यांना काही कुणी राहिलं नाही. बरं, माझ्या घराची चिंता मोठी. आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही आहे भाऊ भाऊ, त्याच्याबद्दल वाद नाही. माझी आई कोल्हापूरची, कोल्हापूरची बाई अशी काही भक्कम नसते, ती भक्कमच असते. कोल्हापुरात तिचा जन्म झाला आणि कोल्हापुरात जन्म झालेल्या मातेच्या पोटी आम्ही पाच भाऊ जन्माला आलो. हे एकमेकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी, वाद घालण्याच्यासाठी नाही. आणि आम्ही सगळेजण काहीतरी आता घराघरामध्ये वाद करतो, त्याची काळजी मोदींना पडली, आमच्या कुटुंबाची काळजी पडली. आता मला मोठी गंमत वाटती, ह्या बाबाचं कुटुंब कधी आम्ही पाहिलंच नाही, कधी ऐकलंही नाही. अनेक वेळेला आम्हाला मिटिंगच्यासाठी दिल्लीला जावं लागतं. स्वतः raju shetty मी शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्यासाठी त्यांना भेटायला त्यांच्या घरी गेलो. आम्हाला काही कुटुंब दिसतं नाही. इकडं तिकडं आम्ही नजर टाकली पण काही घावना. कुणाला नाही कुठं धरून कोणी ठेवलं असेल तर. आणि म्हणून बाबा तुझ्या घरात काय नाही, दुसऱ्याच्या घरात कशाला डोकावतो? पण स्वभाव गमतीचा आहे. त्या पद्धतीने टीका टिप्पणी करण्याचा निकाल या जिल्ह्याचा प्रत्येक घटक प्रयत्नाची पराकाष्ठा ठेवतो. आणि म्हणून माझं सांगणं एक आहे की तुमच्या लहान छोट्या मोठ्या गोष्टीच्यासाठी देशाच्या हिताची जपणूक करण्याचा प्रश्न येतो, देशावरचं संकट घालवायचा प्रश्न येतो, शेतकऱ्याचे जीवन उद्ध्वस्त करणाऱ्यांना सत्तेपासून बाजूला करण्याचा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी तुम्ही असल्या भानगडी करता, छोट्या मोठ्या गोष्टी करता. हे गंगेचं आणि पंचगंगेचं पाणी प्यालेलं जो असेल आणि या जिल्ह्यातल्या मातीतलं अन्न ज्यांनी खाल्लेलं असेल तो अशा प्रकारच्या संकुचित गोष्टीला कधी जाणार नाही. देवी आता ह्यांना काही कुणी राहिलं नाही. बरं, माझ्या घराची चिंता मोठी. आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही आहे भाऊ भाऊ, त्याच्याबद्दल वाद नाही. माझी आई कोल्हापूरची, कोल्हापूरची बाई अशी काही भक्कम नसते, ती भक्कमच असते. कोल्हापुरात तिचा जन्म झाला आणि कोल्हापुरात जन्म झालेल्या मातेच्या पोटी आम्ही पाच भाऊ जन्माला आलो. हे एकमेकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी, वाद घालण्याच्यासाठी नाही. आणि आम्ही सगळेजण काहीतरी आता घराघरामध्ये वाद करतो, त्याची काळजी मोदींना पडली, आमच्या कुटुंबाची काळजी पडली. आता मला मोठी गंमत वाटती, ह्या बाबाचं कुटुंब कधी आम्ही पाहिलंच नाही, कधी ऐकलंही नाही. अनेक वेळेला आम्हाला मिटिंगच्यासाठी दिल्लीला जावं लागतं. स्वतः raju shetty मी शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्यासाठी त्यांना भेटायला त्यांच्या घरी गेलो. आम्हाला काही कुठून दिसतं नाही. इकडं तिकडं आम्ही नजर टाकली पण काही घावना. कुणाला नाही कुठं धरून कोणी ठेवलं असेल तर. आणि म्हणून बाबा तुझ्या घरात काय नाही, दुसऱ्याच्या घरात कशाला डोकायचं? पण स्वभाव गोष्टीचा त्या पद्धतीने टीका टिप्पणी करण्याचा निकाल ठेवतो. आणि म्हणून माझं सांगणं एक आहे की तुमच्या लहान छोट्या मोठ्या गोष्टीच्यासाठी देशाच्या हिताची जपणूक करण्याचा प्रश्न येतो, देशावरचं संकट घालवायचा प्रश्न येतो, शेतकऱ्याचे जीवन उद्ध्वस्त करणाऱ्यांना सत्तेपासून बाजूला करण्याचा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी तुम्ही असल्या भानगडी करता, छोट्या मोठ्या गोष्टी करता. हे करणीचं आणि पंचगंगेचं पाणी प्यालेलं जो असेल आणि या जिल्ह्यातल्या मातीतलं अन्न ज्यांनी खाल्लेलं असेल तो अशा प्रकारच्या संकुचित गोष्टीला कधी जाणार नाही. देशासाठी या जिल्ह्याचा प्रत्येक घटक प्रयत्नाची पराकाष्ठा केली होईपर्यंत तुमच्याकडे होतं. आता म्हणजे तिकडे काय द्यायचं कमी? या जिल्ह्यातल्या जनतेने, पक्षाच्या लोकांनी काय कमी दिलं? अरे आम्हाला अभिमान होता. एक काळ असा होता, मी सुद्धा त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महत्त्वाची कामगिरी करत होतो आणि त्यावेळेला कोल्हापूर जिल्ह्याचा आवाज देशाच्या पार्लमेंट वाचवण्याच्यासाठी बाबासाहेब मानेंच्या वतीनं रूपानं एक ताट करण्याचा माणूस हा या जिल्ह्यात उभा राहत होता. कधी कुणाला बळी पडत होता, प्राणी कुणाच्या समोर लाचार होत होता. हीच परंपरा चालवण्याच्यासाठी तुमच्या मदतीने दहा वर्षांनी ताईंना त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवलं. आनंद आहे, माझी काही तक्रार नाही. त्यांच्या चिरंजीवांना संधी दिली जिल्हा परिषदेवर. कशासाठी तुम्ही हे करता?